Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात लुटला पतंग उत्सवाचा आनंद. जनतेचा विश्वासाचा धागा पक्का असल्याने माझा धागा कायम राहणार - मंत्री छगन भुजबळ. संक्रांतीच्या निमित्ताने नाही मात्र येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांचा पतंग नक्कीच कापू - मंत्री छगन भुजबळ. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आज येवला येथे आयोजित पतंग उत्सवात मंत्री छगन भुजबळ यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी उपस्थित नागरिकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की, गेल्या निवडणुकांमध्ये अनेक लोक आपल्या विरोधात उभे राहिले होते. येवल्याच्या जनतेने मात्र त्यांचा दोर कापला आहे. येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्या इच्छा आहेत त्यांनी विरोधात लढावं. मतदारसंघातील जनता त्यांना घरचा रस्ता दाखवतील, असा खोचक टोला त्यांनी विरोधकांना लगावला. तसेच जनतेच्या विश्वासाचा धागा पक्का असल्याने माझा धागा कायम राहणार, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आज येवला येथील कार्यालयात मंत्री छगन भुजबळ यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना तिळगुळ वाटप करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.